नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज झऱ्याच्या आदतच्या मैदानात आणि आज झऱ्याच्या आदतच्या मैदानात अ, बावऱ्या बावऱ्या चार नंबरचा मानकरी ठरला.
बाबा
त्याबद्दल अ, सांग, गाव कुठलं?
जांभूने.
जांभोनीकरांचा बावऱ्या. आणि आज अ, झऱ्याच्या मैदानात चार नंबरचा मानकरी ठरला. याच्याबरोबर कोण पाहिला आज?
अं, काय त्या वासराचं नाव रे? डस्टर.
सरदार. वाळूजकरांचा सरदार आज याच्याबरोबर पाहिला. आज अ, कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली.
गाडी चांगली पाहिली. किती नंबर गटात पाहिली?
अं, ही तीन मध्ये पळाली.
आणि सेमी?
सेमी एक मध्ये पाच नंबर तासान पळाली.
अ, हा बैल राहायला जांभून असतो का आता?
जांभूळ.
आणि या बैलाच्या मालकाचं नाव काय?
ही जगू माने जांभूळ बावरे.
जगुमाने यांचा बावऱ्या. आजपर्यंत किती गुलाल झाले याचं?
आजपर्यंत एक अं, दहा पंधरा गुलाल झालेत ते.
दहा पंधरा गुलाल झालेत. आणि कोणत्या खांदी पळतो?
दुई खांदी.
दोन्ही खांदी बाहेर ना?
बाहेरनं पोहोच.
अजून काय सांगता याच्या बळाबद्दल?
बैलाला गती आहे, फक्त बैल अंधारात आहे, बैलाला पैर नाही.
पै पैऱ्या वाचून अंधारात आहे.
अंधारात आहे बैल. बैलाला पैरा लागला बैल गुलालात राहणार.
आणि तो याच्याबरोबर जो सर्जेराव पळाला आदत, त्या आदतबद्दल काय सांगता? आदतच्या पळाबद्दल,
आदत बी चांगलं पाहिलं, त्याला गाळा दिला म्हणून आज गाडी फायनल पात्र झाली.
ह्याच्या गतीविषयी गतीविषयी काय सांगताल?
गती ह्याला चांगली आहे. आज सातशे आठशे फूट पाला होता, गाडी चांगली पळाली. आमची गाडी आज फायनलसाठी झाली. चार नंबर केला गाडीनं.
चार नंबर केला. ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर चिम्या ड्रायव्हर बसवला होता.
चेम्या ड्रायव्हर नि नरसिंगपूरचा. अजून काय सांगताल याच्या बाबद्दल?
बैल दुई खांदी चांगला पोहतो. बैलाला तळ बी मापाचा आहे. बैल अंगावर घेऊन पोहतो, वासराला ढकला ढकली करीत नाही, काय नाही. बैल चांगला पोहतो.
ह्याच्या आधी को कोणत्या मैदानात गुलाल झाला होता?
शी माळशिरसला एक झालता, पुजरवाडीला एक झालता, असं सुळेवाडीला एक झालता.
असं अनेक गुलाल आहे त्याचा.
अनेक गुलाल आहे तिचे.
आणि आज चार नंबर केला. पुढच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.